मालवणच्या समुद्रकिनाऱ्यावरील भारतीय नौदलाने उभारलेल्या छत्रपती शिवरायांच्या पुतळा प्रकरणी शहरातील शिवभक्तांनी मंगळवारी आंदोलन करून संताप व्यक्त केला. शिवरायांच्या पुतळ्याबाबत सरकारने वेळीच काळजी घेणे आवश्यक असे म्हणत आपल्या भावना व्यक्त केल्या. छत्रपती शिवरायांबद्दल जगभरात आदर आहे. सरकारने लोकसभा निवडणुकीपूर्वी घाईघाईत पुतळा उभारण्याचे काम केले. शिवरायांच्या पुतळ्याच्या सुरक्षेबाबत इतिहास अभ्यासकांनी वारंवार शंका व्यक्त केली होती, याकडे दुर्लक्ष झाले. त्यामुळे या प्रकरणात दोषी असलेले अधिकारी, कंत्राटदार यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी पदाधिकाऱ्यांनी केली. यावेळी मंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर काळे, पुरुषोत्तम बर्डे, राजन जाधव, माहुली पवार, रवी मोहिते, श्रीकांत डांगे, विनोद भोसले, गणेश डोंगरे, ज्ञानेश्वर सपाटे, लहू गायकवाड, मतीन बागवान, महादेव गवळी आदी उपस्थित होते. मालवण येथील घटनेची उच्चस्तरीय चौकशी करण्यात यावी, अधिकाऱ्यांवर आणि कंत्राटदारांना कडक शिक्षा करण्यात यावी असे निवेदन संभाजी ब्रिगेडने जिल्हा प्रशासनाला सादर केले. यावेळी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, संभाजी भोसले, शिरीष जगदाळे, अरविंद शेळके, फिरोज सय्यद, रमेश चव्हाण आदी उपस्थित होते.